हाय, नमस्ते. आता मी बनवत आहे तवा पुलाव. हे सगळं साहित्य आहे त्यामध्ये घेतलेले आहे. बघा आता हे मसाले आहेत, कोथिंबीर आहे, उकडलेला बटाटा आहे, कांदा आहे, कढीपत्ता आहे आणि मटर आणि गाजर. आता बघा तेल, कढईमध्ये तेल आणि थोडंसं तूप टाकते मी त्यामध्ये. त्यामध्ये टाकलेले आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता, अद्रक आणि लसूण आणि कांदा. छान असे मिक्स करून घेऊया. बघा कांदा हा लालसर होत आलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे मी. परत मिक्स करते. आता बघा त्यामध्ये मी गाजर आणि मटर हे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यामध्ये टाकते. बघा छान असे मिक्स करूया. थोडा वेळ आता झाकण ठेवते. बघा आता झाकण काढलेलं आहे, त्यामध्ये टाकते उकडलेले बटाटे. बघा बारीक चिरून घेतलेले आहेत. तर छान असे मिक्स करते. त्यानंतर लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि पावभाजी मसाला आणि हळद छान असे मिक्स करून घेऊया. आता थोडा वेळ झाकण ठेवलं आहे, झाकण पुन्हा काढते आणि परत मिक्स करते. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते. बघा थोडा ओलसर पाणी येण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवते. आता बघा भाजी थोडी शिजलेली आहे. आता त्यामध्ये हा भात बनवलेला मी ॲड करते. बघा छान असं मिक्स करून घेते. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी छान होते आणि मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. थोडंसं मीठ आणि लिंबू वरून पिळते. यामध्ये मी टमाटर नाही ॲड केलेलं आहे बघा, त्यामुळे मी लिंबू वरून छान असं पिळलेलं आहे. त्याच्याने भातही असं सुटसुटीत होतो आणि मस्त अशी चव येते. बघा परत मिक्स करते. मुलंही आवडीने खातात बघा हा तवा पुलाव. आणि वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा मस्त असा तवा पुलाव तयार.